अनेक एजन्सी तसं नाही दादा, तसं नाही भाऊ, ऐकून घ्या भाऊ, नाही.
आमची परवानगी चुल्यात गेली. आमच्या परवानगीला काही मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला? परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे.
ऐकून घ्या,
गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शाह हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचं? पाया पडतो ना, पाया पडतो ना, पाया पडतो. कायदा तोडतो ना तुम्ही, कायदा तोडला ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना, पाया पडतो ना आम्ही तुमच्या, आदर करता. पार्टीचे लोक बाजूला, पार्टीचा झेंडा लावा, पार्टीचा झेंडा.
करत आहे.
म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळेजण.
भाऊ मी आपल्याला सांगतो, मी आपल्याला सांगतो भाऊ, ऐकून घ्या माननीय.
वा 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 वा, माना लागेल. तुम्हाला परवानगी आहे का तुमची?
परवानगी रद्द करासाठी
हे बघा
तुम्ही तुमच्या थांबता,
प्रोसेस आहे.
उद्या भाऊ ऐका, नाही ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो तांत्रिक बाब.
तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला? तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा?
आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ, भाऊ आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही.
तुमच्या नाही नाही, तुम्ही हे हा प्रश्न भाजप सोबत आम्ही बोललो होतो. तुम्ही कसे बोलताय?
माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी 24 तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे भाऊ.
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे तिथं घ्यावं. म्हणजे मग आमची परवानगी चुल्यात गेली.
त्याच्यात अनेक एजन्सी. तसं नाही दादा, तसं नाही भाऊ, ऐकून घ्या भाऊ,
आमच्या परवानगीला काही मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला?
नाही, दुसरे का ना आपण
परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही?
आपण त्यांना दुसरं नाही.
परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे, असं बोला हो काही नाही होत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या भाऊ, त्यांनी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे.
तुम्हाला तर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं बोलायला? कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का? कायदा काय लागू का तुमच्या पाया लागू? गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शाह हे सांगता का कायदा तोडायचं काम? अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून? हे भाजपचे कार्यकर्ते एका बदलीसाठी सहाले गुलाम झाले तुम्ही.